झी मराठीवरील लोकप्रिय मालिका लक्ष्मी निवास यातील जान्हवी आणि जयंतची जोडी सध्या सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहे. पाहूया जयंत खऱ्या आयुष्यात नक्की कसा आहे. जयंतचं खरं नाव आहे Megan Jadhav. मेघन हा मुंबईचा. त्याने मुंबईच्या KC कॉलेजमधून मास्टर पूर्ण केलं. त्याच्या अभिनयाची सुरुवात झाली 2006 साली. रावण या पौराणिक मालिकेत त्याने बिभीषण म्हणून काम केलं. त्यानंतर जय श्रीकृष्णा यात त्याने श्रीकृष्णाची भूमिका साकारली. श्रीकृष्णाच्या भूमिकेने तो प्रचंड लोकप्रिय झाला. मेघन हिंदी आणि मराठी अशा दोन्ही मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येत असतो. सूर्यपुत्र कर्णमध्ये अभिमन्यूसाठी सुद्धा तो ओळखला जातो. मेघनला सर्वात जास्त लोकप्रियता मिळाली ती महाकाली अंत ही आरंभ मधील कार्तिकेय म्हणून. मेघनचा सहज सुंदर अभिनय चाहत्यांच्या मनात घर करून जातो. ये उन दिनों की बात है या मालिकेतील आदित्य आजही अनेकांना आठवतो. त्याच्या दमदार अभिनयामुळे अनेक मालिका त्याच्या नावावर आहेत. तेनालीरामा, राधाकृष्ण, तेरा यार हूँ मैं, विघ्नहर्ता गणेश, कयामत से कयामत अशा मालिकांमध्ये तो झळकला. स्टार प्रवाहावरील लोकप्रिय मालिका रंग माझा वेगळा यात आर्यन आणि नकुल अशा दुहेरी भूमिका सुद्धा त्याने उत्तम प्रकारे निभावल्या. जोर लगा के हैया, रामा the saviour असे अनेक चित्रपटसुद्धा त्याच्या नावावर आहेत. सुख म्हणजे नक्की काय असतं फेम अभिनेता मंदार जाधव हा मेघनचा सख्खा भाऊ आहे. मेघनचे वडीलसुद्धा ज्येष्ठ मराठी अभिनेते आहेत. मेघनला व्यायामाची आवड आहे. तो रोज हेल्दी जेवणालाच प्राधान्य देतो. जवळपास 15 वर्षापासूनच मेघन हा मनोरंजन विश्वात सक्रिय आहे. सध्या तो लक्ष्मी निवास या मालिकेत जयंत म्हणून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.